हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आत्ता वाजलेले होते संध्याकाळचे साडेआठ आणि स्वयंपाकाला उशीर झाला होता, त्यामुळं फक्त म्हणलं मसाले भातच बनवायचा. आज दिवसभर काही व्हिडिओ बनवला नव्हता आणि माझा दुसरा यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळं मला म्हणजे स्टोरीचा चॅनल आहे आणि त्याला एडिटिंग करायला खूप टाईम लागतो आहे, त्यामुळं सकाळपासून तेच करत होते एडिटिंग, त्यामुळं व्हिडिओ काही बनवला नव्हता. तर चला म्हणलं संध्याकाळी व्हिडिओ बनवायचा. तर इथं उर्वीला काही खाली खेळू वाटत नव्हतं, तर तर तिला वर बसायची सवय लागली आहे. तर इथं बघा मसाले भाताची सगळी तयारी करून ठेवली आहे मी. तर बघा इथं कांदा चिरून घेतलाय, उभा चिरला नाही, बारीकच चिरलाय. ह्यांना उभा चिरलेला आवडत नाही, त्यामुळं कोथिंबीर, टोमॅटो, मिरची आणि मटर सोलून घेतलेत आणि बटाटा पण चिरून घेतले आणि बाकीचं मसाला, गरम मसाला, कसुरी मेथी थोडी आणि काश्मीरी लाल पावडर घेतली आहे. ह्यांना कसं म्हणजे तिखट होतं भात, त्यामुळं ती पण मी वापरते. तर चला आता क पातेल्यामध्ये मी दोन तीन चम्मच तेल ओतले, कारण भात पण जास्त करायला लागतोय, त्यामुळे तेल जरा जास्त ओतले आणि त्यामध्ये मोहरी, तेजपत्ता, जिरे हे सगळं मसाला टाकल्यानंतर हे भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर कढीपत्ता राहिला होता तो टाकला आणि अगोदर मिरची टाकून घेतली, कारण मिरची तेलात भाजली तरच मग चांगला म्हणजे ते तिखटपणा येतो त्याला. आणि त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा असं अगोदर सगळं टाकून हे मिक्स करायचं. हे सगळं असं चांगलं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट पण ह्यामध्येच टाकायची. अगोदर मी तेलामध्ये नाही टाकली, ह्याच्यातच टाकली. आत्ता कांद्यासोबत पण भाजते. आणि इकडं एका साईडला भातासाठी पाणी ठेवले गरम व्हायला. हे सगळं बाकीचं भाजून होईपर्यंत पाणी पण तिकडं तापते. तर त्याच्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घातलं आणि हे सगळे मसाले एकत्र करून चांगलं भाजून घ्यायचं. आणि हा व्लॉग दोन दिवसापूर्वीचा आहे, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला काही टाईम भेटला नव्हता, त्यामुळं मी काही व्हिडिओ बनवलं नव्हतं आणि दिवसभर काय कामातून टाईमच भेटत नाही, त्यामुळं संध्याकाळी बनवला. आणि घरात कलर द्यायचं काम चालू असल्यामुळं सगळा पसारा झाला होता, त्यामुळं सगळं साफसफाई करायला व्हिडिओ तर बनवून तयार होता, पण एडिटिंग करायचा राहिला, त्यामुळं टाकायला थोडासा लेट होते. सो असू द्या, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा. तर चला आता हे सगळं भाजून घेतलं, त्यानंतर बटाटा पण त्यामध्ये टाकला. आता हे सगळं मिक्स करून घेते. तर बघा आता यामध्ये शेंगदाणे, कोथिंबीर आणि वाटाणे पण टाकायचे.
तर इथं आता बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे. हळद, गरम मसाला आणि गरम मसाला जास्त थोडासा टाकायचा, कारण गरम मसाला टाकला की तू तिखट म्हणजे आपल्याला जर पाहिजे असेल तर गरम मसाल्याने तिखट होतो भात. तर हे सगळं टाकल्यानंतर त्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी कसुरी मेथी पण त्यामध्ये टाकायची. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा मसाले भात आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर चला हे सगळं मिक्स करून घेते आणि नंतर त्यामध्ये तांदूळ धुतलेले त्यामध्येच मिक्स करायचे, पाणी ओतायचं नाही अजिबात अगोदर. तर पाठीमागं साईडला उर्वीचा आणि श्रीचा आवाज येतोय, दोघंजण खेळायला लागले त्यामुळं. तर इथं बघा मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि मला असं वाटतंय की तांदूळ जरा जास्त झालेत. अगोदर ह्यामध्ये मिक्स करून घेते आणि नंतर वाटलं तर दुसऱ्या मोठ्या पातेल्यात काढून घेते. तर इथं तांदूळ आता त्यामध्ये टाकलं आणि थोडंसं भाजून घ्यायचं आणि नंतर वरून पाणी जे गरम केलेलं आहे तर ते त्यामध्ये मिक्स करायचं. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी पाणी त्यामध्ये मिक्स केलं आहे. आता यामध्ये काही बसत नाही, यामध्ये शिजणार नाही, त्यामुळे मी दुसरं पातेलं ठेवते. तर अगोदर हे पातेलं म्हणजे धुवून घेतलं आणि आता थोडंसं गरम केलं आणि नंतर त्यामध्ये ते ओतलं. तर अगोदर एकदमच जास्त पाणी नाही ओतायचं, थोडं थोडं करून ओतायचं आणि सारखं हलवत राहायचं थोडं. चांगलं मिक्स केल्यानंतर काय होतंय म्हणजे मसाले जे म्हणजे बटाटो, टोमॅटो वगैरे सगळं सामान जे टाकलेलं आहे ते ते सगळं मिक्स होतंय त्यामध्ये, नाहीतर नाही हलवलं की वरच्यावरच ते सगळं राहते. त्यामुळं असं मिक्स करून घेतलं आणि थोडा वेळ झाकून ठेवलं. आणि काय झालं, मी रात्री व्हिडिओ बनवला आणि भात शिजल्यानंतर त्याचा व्हिडिओच घ्यायचा राहून गेला आणि नंतर मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी भाताचा व्हिडिओ बनवला, कारण शिल्लक पण राहिला होता. मी रेसिपी म्हणजे अपलोड करणारच नव्हते, तर म्हणलं एवढ्या कष्टाने रेसिपी बनवली आणि अपलोड तर करायला तर पाहिजेच. तर चला आजची माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बाय.